मोटर थोडा वेळ काका दुसरी बदला ही काय थोडी जड आहे मोटर ही.
तर मी आणि काकासाहेब यांच्या खरं तर मळ्यामध्ये चाललेलो आहे. तर त्या ठिकाणी एक मोटर आहे आणि त्या मोटरीचा जो दोरी आहे ते खाली बांधली होती, पण पाऊस एवढा नाही आहे तरी पण विहिरीला पाणी आलेलं आहे आणि ते दोरी जे आहे तर ते सोडून वरती बांधायची आणि मोटर काढायची आहे. तर ते मोटर काढण्यासाठी काकांनी मला फोन केला होता, म्हणजे पवायला कोण चांगला, तर काका पुढे मी काकाच्या डोळ्यासमोर माझा चेहरा दिसला आणि काकांनी मला सकाळ सकाळ फोन केला. बारामतीला पण जायचं आहे, पण पहिलं काकाचं काम करूया म्हटलं आणि नंतर माझ्या प्रवासाला सुरुवात करूया. काका तुम्हाला कसं वाटलं म्हणजे सुरुवातीला मला फोन करावा का वाटला?
चांगला पोहणारा माणूस आहे आपला, एकदम धाडसी आहे, ज्याचा म्हणजे खोल पाण्यामध्ये दम टिकू शकतो असा व्यक्ती म्हणून Vilas Waghchoure आमचा मित्र आहे, त्याला फोन केला, चाललोय शेतात.
फायनल आता आम्ही रानामध्ये पोहोचतोय. तो देखील तुमचा पुढचा ब्लॉग असाच तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाण्यामध्ये जायचं नक्की काय, मोटर पाण्याच्या खाली आहे, दोरी बांधली आहे कुठं, ते संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटणार. चला संपूर्ण व्हिडिओला कंटिन्यू तुम्ही पाहत चला, बाय.
हा जाईल बहुतेक खाली ना.
तर फायनल मित्रांनो आपण ज्या विहिरीमध्ये मोटर आहे त्या विहिरीपाशी आलेलो आहे. चला आता तिथं दोरी आहे ना ती, मग तिथनं सुटलेली आहे ती वर द्यायची आहे,
हां हां, नाही नाही, खाली बांधलेली आतमध्ये पाण्यात आहे, खाली पाण्याखाली.
मग तिथले ते गाठण सोडायची.
पाण्यावरती आले.
भीमाशेटी फिरायचे तुमच्या बरोबर नेणार का मला?
चल ना कधी पण या.
हा खरंच. अहो, काय सारखंच परपंचाचं सारखंच आहे. पाहिजे जग बी बघितलं पाहिजे. सगळं बघून आलंय सगळं.
आत मारा ना.
हा, खतरनाक कार्यकर्ता आहे. हॅलो. हा 90 11 0 49.
हा
हा टाका टाका डायरेक्ट
हा
द्या हातात, हातात द्या, द्या की हातात. हा बस ओके.
येऊ का बरं मग मी?
आता काय मग खाली या तर डायरेक्ट पहिले.
तर फायनल मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण विहिरीमध्ये उडी मारली आणि ज्या ठिकाणी दोरी बांधली होती ती दोरी खोलायला खरं तर खाली जायला लागत होतं, कारण मोटर चाला नाही. आणि आज लय दिवसातनं मोटर चालू करायला नंतर कळतंय की मोटर या ठिकाणी बंद आहे. मग आता 7ची मोटर आहे, वरती काढायचं चालू आहे. बघू आता ते कसे काढतायत. हे पहा.
मोटर थोड्या वेळ काका दुसरी बदला ही काय थोडी जड वेळ मोटर ही.
थोडे अजून एक दोर काका धरा ही.
उचला ना मोटर बाप्पू, तुम्ही उचलून कट्ट्यावर घ्या. विमान दोघं जण उचलून घ्या बुडतीचं कट्ट्यावर.
हळू हळूहळू घ्या, थांबा थांबा थांबा. भीमा शेठ, भीमा शेठ, हातात लागा ना, मी धरतो की ते.
पाया विला एका त्याच्या.
ए, हात बघा, सोडा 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 आता.
हा तर
भीमा शेठ.
42-45 हजारची मोटर आहे.
दिसते ना ते ब्रँड आहे तो.
ब्रँड म्हणजे आपला
ब्रँड मॅकडॉल गत ह्याच्यागत ब्रँड आहेत ते.
टेक्समो मॅकडॉल काय दारू आहे.
आहे का जिवंत? नाही नाही, आता फिरवायला ती हे झालती, जम झालती माने.
काय हो? माने तुमच्या फोनमुळे चालू झाली ती.
फायनल मित्रांनो, आपण जी की मोटर काढायला आलो होतो, जळली आहे का काय ते पाहायचं होतं, पण खरंच ते जाम झाली होती, जळलेलं नाहीये. परत तिला पाण्यामध्ये सोडायला आता
तुम्ही एक काम करा, थांबा बरं.
झटका बसा ना.
आपल्याला सोडायला लागेल, त्यांना धरायला लागेल तिकडे.
हा तुम्ही
हो भीमा शेठ, येता गडबड 2 मिनिटं हेडू सोडा सोडा हळूहळू. बस का बरं, आता ह्याला असंच बांधू जाऊ.
बस.
पाय बुचर बरोबर थोडा आलं पाणी.
पाणी काढलं आम्ही विहिरीत.
तर अशा रीतीनं मित्रांनो फायनल पाण्यात त्याला पण जी अडकलेली मोटर होती ती काढलेली आहे आणि आता आपण परत आपल्या घराच्या दिशेने निघालेलो आहे.
खोललेलं आहे बापू तिकडचं हे आवळा.
असं राहतं शेतकऱ्याची कामं. आता त्यात शेतीला ते काय पण मी काही करत नाही, कारण मला काही शेतीच नाही आहे, त्यामुळं मला आणि शेतीचा काही संबंध येत नाही. पण अशाच काही मित्रांनी जर फोन केले तर पाण्यातला विषय असेल तर शक्यतो बोलवलं जातं आणि मग आपण जेवढं जमतंय तेवढं शक्य तेवढं करायचा प्रयत्न करत असतो. आता त्यांचं कामच चाललं, तर मी म्हणलं जरा मला थोडं बाहेर जायचं आहे, तर मला ते बोलले चला सोडून येतो तुला. कसा वाटला ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. डेली ब्लॉग तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर नेहमी पाहायला भेटते. चला.